जमिनीवर पाय ठेवला तर जीवे मारून टाकीन आणि जमीन पाहिजे तर वीस लाख रुपये द्यावे लागतील अशी थेट धमकी देत पुण्यातील कुख्यात गुंड रिझवान उर्फ टिपू सत्तार पठाण गँगने पुन्हा एकदा बेकायदेशीरित्या मालमत्ता बळकवल्याचा प्रकार समोर आलाय या प्रकरणात व्यापारी जहूर मोहम्मद सय्यद यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात टिपू पठानसह सात जणांविरुद्ध गंभीर तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे फिर्यादी जहूर महम्मद सय्यद वैवर्ष त्रेपन्न हे व्यवसायाने व्यापारी असून हडपसर मधील तक्रारीनुसार एकोणीशे अठ्ठ्याण्णव पासून हडपसर सर्वे नंबर चौऱ्याहत्तर येथे सुमारे अकरा आर क्षेत्रफळाची जमीन होती या जमिनीचा विक्री करार सुंदर सुधाकर जोधपूरकर यांच्यासोबत सहा लाख पन्नास हजार रुपयात ठरला होता परंतु या व्यवहारानंतर जमीन हस्तांतरणाचे कामकाज त्यांच्या परवानगीशिवाय शिवाय इतरांकडे वळवण्यात आले असा गंभीर आरोप जहूर सय्यद यांनी केलाय दोन हजार सहा ते दोन हजार बारा या काळामध्ये या प्रकरणी न्यायालयीन वाद सुरू होता दरम्यान जोधपूरकर यांनी या मालमत्तेचे नवे करार तयार करून ती इतरांना विकल्याचा आरोपही करण्यात आलाय दोन हजार सतरामध्ये सादिक कपूर एजाज सत्तार पठाण रिजवान उर्फ टिप्पू सत्तार पठाण मुन्नाभाई जहांगीरदार मेहबूब अब्दुल गफ्फार शेख आणि जावेद गनी शेख यांनी जहूर सय्यद यांना मारहाण करण्याचा आणि जीव घेण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीने आपल्या तक्रारीत नमूद केलंय फिर्यादीच्या पत्नीच्या मृत्यूनंतरही विरोधकांनी ही, ही मालमत्ता स्वतःच्या नावावर करण्यासाठी बनावट कागदपत्र तयार केले असा दावा करण्यात या व्यवहारात कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार झाल्याचा व्यक्त केला जात दोन हजार अठरा ही, ही।, ही टिपू पठाण आणि त्याच्या टोळीनं जहूर सय्यद यांच्या घरात घुसून धमक्या दिल्याचा उल्लेख फिर्यादीने केलाय अगदी अलीकडे दोन हजार एकवीस आणि जुलै दोन हजार मध्ये पुन्हा एकदा तू जमीन मागे घेणार असशील तर वीस लाख रुपये दे नाहीतर तुझा जीव जाईल अशा शब्दात धमक्या दिल्याचं त्याने पोलिसांना सांगितलंय या प्रकरणाचा तपास काळेपडळ पोलिसांकडे सुरु असून फिर्यादीने नालेनादेश रजिस्ट्री कागदपत्रे साक्षीदारांचे पुरावे आणि व्यवहाराशी संबंधित सर्व माहिती पोलिसांना दिली आहे त्यांच्या म्हणण्यानुसार माझ्या पत्नीच्या नावावरील जमीन बनावट कागदपत्रांच्या आधारे हडपली गेली आहे मला सतत जीव घेण्यात धमक्या मिळत आहेत या प्रकरणी पोलिसांनी टिपू पठाण आणि त्याच्या सात साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल केला दरम्यान टिपू पठाण आधी मोक्याच्या गुन्ह्यात तुरुंगात असून अलीकडेच काळेपडळ पोलिसांनी त्याच्या बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई केली होती त्याच्या घरातून रोख रक्कम कागदपत्रे आणि संशयास्पद दस्तऐवज जप्त करण्यात आला आहे या नव्या प्रकरणामुळे टिपू पठानच्या अडचणी आणखी वाढल्या असून पोलिसांकडे अशाच प्रकारच्या आणखी काही तक्रारी दाखल झाल्याची माहिती समोर येत आहे आता या प्रकरणातून पुण्यातील मोठ्या मालमत्ता घोटाळ्यांचं उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते टिपू पठान गँगने केलेली ही जमीन बळकावणीची कारवाई केवळ एका व्यक्ती विरुद्धची गुन्हेगारी कृती नाही तर पुण्यातील बेकायदेशीर बांधकामाने मालमत्ता व्यवहारांच्या साखळीचा आणखी एक दुवा असल्याचं बोललं जात आहे या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास काळेपडल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील करत असून आणखी काही धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे